मित्रांनो, Hirkani Academy आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, पोलीस पाटील भरतीसाठी जे काही लागणारे प्रश्न आहेत पहा, हे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओची जर PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकलेली पहा, म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा जर मित्रांनो खाली पट्टीमध्ये तुम्हाला पिवळ्या पट्टीवरती आपला व्हॉट्सअप नंबर आहे बघा, त्यालासुद्धा SMS करू शकता, मी तुम्हाला ग्रुपला ॲड करून घेईल किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा, त्यावरती क्लिक करून तुम्ही नक्की तो ग्रुप जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओची PDF तसेच भरती संदर्भामधील सर्व अपडेट्स आणि हॉल तिकीट संदर्भामध्ये सर्व अपडेट्स त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे तो ग्रुप नक्की जॉईन करा. जास्त काही सांगत नाही. टेलिग्रामची लिंकसुद्धा आहे बघा, टेलिग्रामसुद्धा जॉईन करू शकता. तर आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्र कृषी विभागाने नवीन घोषवाक्य कोणतं सुचवलेलं आहे पहा. आता नवीन घोषवाक्य कोणतं सुचवलेलं आहे तर भारतराव शिंदे. लक्षात ठेवा, भारतराव शिंदे. महाराष्ट्राच्या कृषी विभागाने आपलं जे काही जुनं चिन्ह आहे बघा ते बदललेलं आहे आणि परभणी या ठिकाणामधील भारतराव देसाई यांनी बनवलेलं शाश्वत शेती समृद्ध शेतकरी हे नवीन घोषवाक्य या ठिकाणी देण्यात आलेले आहे पहा. आलं लक्षात? जुन्या चिन्हामध्ये काय होतं मित्रांनो, शेतकरी हा नांगरासोबत होता, परंतु पारंपरिक शेती होती, म्हणजे पारंपरिक नांगर होता, परंतु आता नवीन चिन्हामध्ये आधुनिक यंत्रावर चालणारा नांगर दिसेल आणि हे बदल शेतीमधील आधुनिकता आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देतील. लक्षात आलं? आणि मित्रांनो, सध्याचे कृषी मंत्री कोण आहे तर कृषी मंत्री मित्रांनो दत्तात्रय भरणे, म्हणजे दत्ता भरणे. आणि मित्रांनो, कृषी राज्यमंत्री जर कोण आहेत तर असं विचारलं तर आशिष जयस्वाल आहेत. लक्षात ठेवायचं आहे पहा, आशिष जयस्वाल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचा 91वा ग्रँड मास्टर कोण बनला आहे? तर भारताचा 91वा ग्रँड मास्टर कोण बनलेला आहे तर राहुल विरुद्ध, ऑप्शन क्रमांक 3 राहुल विरुद्ध. आलं लक्षात? बुद्धिबळपटू राहुल VS हा जो काही मित्रांनो हा 91वा ग्रँड मास्टर बनलेला आहे पहा. समजलं मित्रांनो? आठवड्यापूर्वी काय झालं, चेन्नईमधला इलमथी AR भारताचा 90वा ग्रँड मास्टर बनला, तर त्याआधी S Rohit Krishna देखील हा किताब मिळाला होता पहा. क्रमवारीमध्ये म्हणजे ह्या क्रमवारीमध्ये बुद्धिबळ क्रमवारीमध्ये ग्रँड मास्टर मित्रांनो सर्वोच्च पदवी असते पहा. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय जल पुरस्कार 2024चा सर्वोत्कृष्ट राज्यश्रेणी पुरस्कार कोणत्या राज्याला मिळालेला आहे? तर कोणत्या राज्याला मिळाला तर आपल्या महाराष्ट्र राज्याला मित्रांनो हा मिळालेला आहे पहा. जलसंवर्धन आणि व्यवस्थापनामध्ये सर्वोत्तम राज्याचा पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर झाला आहे पहा. गुजरात आणि हरियाणाला अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर या ठिकाणी पुरस्कार मिळालेले आहेत पहा. बुकर पुरस्कार मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बुकर पुरस्कार 2025 हा कोणाला देण्यात आला तर डेव्हिड सलाय. लक्षात ठेवा मित्रांनो, यांना 2025चा बुकर पुरस्कार देण्यात आला आहे पहा.
मित्रांनो, हे कोण आहेत पहा, ब्रिटिश हंगेरियन लेखक आहेत डेव्हिड यांनी बघा त्यांच्या जे काही फ्लेश या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे पहा. यापूर्वी 2024चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना मिळाला होता. 2024चा कोणाला मिळाला होता? तर बानू मुश्ताक यांना मिळाला होता. कोणत्या पुस्तकासाठी? तर हार्ट लॅम्पसाठी. महिलांच्या दुसऱ्या विश्वचषक कबड्डी स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडणार आहेत? तर मित्रांनो, महिलांच्या दुसऱ्या विश्वचषक कबड्डी स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडणार आहेत? बांगलादेशमध्ये पार पडणार आहेत पहा. पहिली कबड्डी स्पर्धा 2025 मित्रांनो, आवृत्ती ही दुसरी होती आणि ठिकाण ढाका बांगलादेशमध्ये होता. याचा कालावधी 15 ते 25 नोव्हेंबर 2025 होता. यामध्ये 12 संघ सहभागी झाले होते. आत्माराम पांडुरंग यांनी कोणत्या ठिकाणी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती? तर मित्रांनो, कोणत्या ठिकाणी केली होती? तर मुंबई या ठिकाणी केली होती. समजलं, मुंबई या ठिकाणी. आणि त्यांनी 1867 कधी 1867मध्ये दादोबा पांडुरंग आणि इतर काही सहकाऱ्यांच्या मदतीने सुधारणावादी समाजाची स्थापना केली. याचा उद्देश बघा धार्मिक आणि सामाजिक सुधारणा घडवणे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी 10,000 प्रश्नांची PDF तयार केलेली पहा. तर मित्रांनो, गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, अशी संधी पुन्हा मिळत नसते पहा. आता ही भरती झाल्यानंतर जेव्हा ते रिटायर होतील किंवा जेव्हा जागा निघतील तेव्हाच भरती निघणार आहे. त्यामुळं गावातल्या गावात नोकरीचा चान्स कधीच सोडायचा नसतो पहा. बघा, आज आपल्याला बघा या ठिकाणी गावातल्या गावामध्ये नोकरीचा चान्स भेटणार आहे, त्यामुळं अभ्यास एकदम कसून करायचा आहे. आणि बघा कमी वेळेमध्ये आता एवढं सगळं घेणं या ठिकाणी शक्य नाही. तुम्हाला हिंगोली जिल्ह्याचे प्रश्न, त्याचबरोबर इतर GK, विज्ञान बरोबर सगळं काही मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 249 रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपे करायचं आहे या नंबरला पहा. 9325230840 हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. यावरती बघा 249 रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा मित्रांनो तुम्ही 249 रुपये सेंड करू शकता. त्यामुळे मित्रांनो जास्त काही विचार करू नका, लवकरात लवकर सर्वांनी PDF घेऊन टाका. फक्त 249 रुपयाला PDF मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. कारण की बघा एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हातामध्ये काहीच राहणार नाहीये मित्रांनो. शेवटची संधी समजून अभ्यास करा, कारण की पहा ही वेळ पुन्हा नाही आपल्याकडे. त्यामुळं हे जे काय 10,000 प्रश्न मित्रांनो रात्रंदिवस वाचत राहा, नक्की यश आपल्या हातामध्येच आहे पहा. 249 रुपये तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत पहा. हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, तसेच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. त्यामुळं लवकरात लवकर सगळ्यांनी 249 रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल पहा. आणि जितका उशीर कराल तितका आपल्या या ठिकाणी तोटा होणार आहे पहा. कारण की जर तुम्ही आता PDF घेतली तर पेपर होईपर्यंत आपली 2-3 वेळेस तरी रिव्हिजन होणार आहे आणि जास्त रिव्हिजन झाली तर स्कोरिंगसुद्धा वाढतं पहा. रिव्हिजनला खूप महत्त्व आहे या ठिकाणी, तुम्हाला सगळं काही मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर ही PDF घेऊन टाका आणि मित्रांनो उशीर करू नका. ज्याचा उशीर होईल त्याचा या ठिकाणी मार्क हुकला आणि तो मेरिटमधून बाहेर पडला, म्हणजे आपली गावातल्या गावात असणारी नोकरी गेली. कारण की पहा जागासुद्धा या ठिकाणी थोड्याच आहेत पहा. लवकरात लवकर घेऊन टाका. जास्त काही सांगत नाही, ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी मला मेसेज करा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल. मानवी शरीरामध्ये अजीवनसत्व कोणत्या ठिकाणी साठवलं जातं? तर आपल्या शरीरामध्ये हे अजीवनसत्व मित्रांनो यकृतामध्ये साठवलं जातं. पहा, मानवी शरीरामध्ये ए जीवनसत्व मुख्यत्वे यकृत आणि इतर चरबीच्या ऊतीमध्ये म्हणजे फॅटी टिश्यूज असतात त्यामध्ये साठवलं जातं. हे चरबीमध्ये विरघळणारं आणि जीवनसत्व असल्याने शरीराच्या गरजेनुसार ते यकृत आणि स्नायूंमध्ये साठवलं जातं. पहा, नेक्स्ट मित्रांनो, बालकामगार प्रतिबंध आणि विनिमय अधिनियम कधी मंजूर झाला? तर मित्रांनो 1986मध्ये मित्रांनो हा मंजूर झालेला आहे. पहा, लक्षात आलं, 1986. कृषी क्षेत्रासाठी असलेली शिखर बँक कोणती आहे? तर मित्रांनो नाबार्ड, ऑप्शन क्रमांक 3 नाबार्ड. राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्ड. नाबार्डची स्थापना लक्षात ठेवा 12 जुलै मित्रांनो 12 जुलै 1982ला नाबार्डची स्थापना झाली. पहा, भारतीय राज्यघटनेमधील 8वी अनुसूची कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो 8वी अनुसूची कशाशी संदर्भात आहे? ऑप्शन क्रमांक 1 अधिकृत भाषा. भारतीय राज्यघटनेमधली जी काही 8वी अनुसूची मित्रांनो ही भाषेशी संदर्भामध्ये. पहा, सध्या भारतीय संविधानामध्ये 22 भाषांना मान्यता आहे आणि ज्या 8व्या अनुसूचीमध्ये सूचीबद्ध केल्या आहेत. पहा, जेव्हा संविधान लागू झालं तेव्हा अनुसूचीमध्ये फक्त या ठिकाणी 14 भाषा होत्या. पहा, सम्राट अशोक हे कोणत्या वंशाशी संबंधित आहेत? तर मित्रांनो सम्राट अशोक मौर्य वंशाशी संबंधित आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, मौर्य. राजा अशोक हा मौर्य वंशाशी संबंधित आहे. पहा, तो मौर्य साम्राज्याचा तिसरा सम्राट होता कितवा, आणि त्याच्या आजोबा चंद्रगुप्त मौर्य यांनी कौटल्य यांच्या मदतीने वंशाची स्थापना केली होती. मौर्य राजवंश बघा, मौर्य वंशाची स्थापना चंद्रगुप्त मौर्य यांनी इसवी सन पूर्व 321 मध्ये केली होती. कधी? 321 मध्ये. वेबसाईटवरील वेबपेजच्या एकमेव पत्त्यास काय म्हणतात? तर मित्रांनो काय म्हटलं जातं असं विचारलं या ठिकाणी, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर 2 URL म्हणतात. URL म्हणजे युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर असं म्हणतात. पहा, लक्षात आलं, युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर समजलं. HTTP म्हणजे काय? Hyper text transfer protocol. Email म्हणजे इलेक्ट्रॉनिक मेल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? तर याचे योग्य उत्तर बघा अंदमान आणि निकोबार. लक्षात ठेवा, अंदमान आणि निकोबार. 2011च्या जनगणनेवर प्रश्न विचारले जातात मित्रांनो. ती सुद्धा PDF आपल्या नोट्समध्ये उपलब्ध बघा. मी जी तुम्हाला PDF देणार आहे त्यामध्ये 2011ची जनगणना सुद्धा आहे. पहा, अंदमान निकोबार बेटे या केंद्रशासित प्रदेशात लोकसंख्येची घनता सर्वात कमी. पहा, या ठिकाणी जर घनता पाहिली तर फक्त 46 बघा, प्रति चौरस किलोमीटर 46 एवढी. पहा, कारण या द्वीपसमूहाची विस्तृत भूमी आणि तुलनेने कमी लोकसंख्या यामुळे बघा लोकसंख्येची घनता या ठिकाणी कमी. पहा, खालीलपैकी कोणत्या प्राण्यास निशाचर म्हणजे उभयचर असं म्हटलं जातं?
तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 सॅलमँडर याला काय म्हटलं जातं? उभयचर म्हणून ओळखलं जातं. पहा, हा टेरापिन हे गोड्या पाण्यामधील कासव आहे. कोणतं? टेरापिन हे गोड्या पाण्यातलं कासव आहे. कोणत्या? गोड्या पाण्यातलं, हे पण लक्षात ठेवायचं आहे. 15 नंबरचा प्रश्न मित्रांनो, शून्य आधारित अंदाजपत्रकाचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर कोणाला म्हटलं जातं? तर पीटर पिहर यांना म्हटलं जातं. समजलं? पीटर पिहर हे आहेत. त्यांनी बघा 1960च्या दशकामध्ये टेक्सास इन्स्ट्रुमेंट्स असताना या पद्धतीचा विकास केला. त्यानंतर बघा हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूमध्ये याबद्दल एक लेख प्रकाशित सुद्धा केला होता. खालीलपैकी कोणत्या पदाचं नामकरण महसूल सेवक असं करण्यात आलं आहे? आता या ठिकाणी कोणतं पद आहे असं विचारलंय. तर मित्रांनो कोतवाल, ऑप्शन क्रमांक 2 कोतवाल. 14 ऑक्टोबर 2024 तारीख पण लक्षात ठेवा, 14 ऑक्टोबर 2024 पासून कोतवाल पदाचं नामकरण बदलून महसूल सेवक असं करण्यात आलेलं आहे मित्रांनो, हे पण लक्षात ठेवायचं पहा. आणि तलाठी या पदाचं नामकरण बदलून ग्राम महसूल अधिकारी, तलाठीचं नाव काय केलेलं आहे मित्रांनो? ग्राम महसूल अधिकारी. समजलं? पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या आरामाची जबाबदारी कोणाकडे सोपवली? तर कोणाकडे सोपवली होती? तर कान्होजी आंग्रे, ऑप्शन क्रमांक 1 कान्होजी आंग्रे यांच्याकडे सोपवली होती. पहा, शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या आरामाची स्थापना करून कान्होजी आंग्रे या आरमार प्रमुख म्हणून नेमणूक केली होती. पहा, कान्होजी आंग्रे हे 16व्या शतकातील मराठा आरामाचे प्रमुख होते. लिंगराज मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो लिंगराज मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर भुवनेश्वर या ठिकाणी मित्रांनो लिंगराज मंदिर आहे. पहा, भुवनेश्वर कुठे आहे? तर ओडिशा राज्यामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो रामेश्वर मंदिर कुठं आहे? तर तमिळनाडूमध्ये. बघा लक्षात ठेवायचं आहे तमिळनाडूमध्ये. रथ मंदिर मित्रांनो कोणत्या ठिकाणी आहे? तर रथ मंदिर हे महाबलीपुरम तमिळनाडूमध्येच आहे. सूर्य मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर कोणार्क ओडिसा या ठिकाणी सूर्य मंदिर आहे. कुठं? कोणार्क ओडिसा या ठिकाणी सूर्य मंदिर आहे. नेक्स्ट मित्रांनो, कुनो नॅशनल पार्क हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मध्य प्रदेशमध्ये मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 कुनो नॅशनल पार्क आहे. पहा, भारतातील मध्य प्रदेश राज्यामधील एक संरक्षित क्षेत्र आहे, त्याला 2018मध्ये राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला होता. आणि 1981मध्ये, कधी? 1981मध्ये एकवन्य अभयारण्य म्हणून त्याची स्थापना झाली होती. 17 सप्टेंबर 2022 रोजी 4 ते 6 वर्ष वयोगटातील 5 मादी आणि 3 नर चित्ता नामिबियामधून कुनो नॅशनल पार्कमध्ये सोडले होते. बघा, चित्ते आणले होते, बघा ते चित्ते या ठिकाणी सोडले होते.
महाराष्ट्र पोलीस दलाचं ब्रीदवाक्य कोणतं आहे? तर लक्षात ठेवा, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. समजलं? महाराष्ट्र पोलीस दल स्थापना कधी झाली? तर 2 जानेवारी 1961ला मुंबई या ठिकाणी झाली. पहा, प्रशासकीय प्रमुख कोण असतात? तर पोलीस महासंचालक असतात. तर बघा, महाराष्ट्र पोलिसाचे मुखपत्र कोणते आहेत? दक्षता आहे. बघा कोणतं आहे? दक्षता हे मुखपत्र आहे, एक मासिक आहे. पहा, समजलं? मासिक. ब्रीदवाक्य पाहिलं आपण, याचा अर्थ काय होतो? तर सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या नाशासाठी. आधुनिक आवर्त सारणी कोणी मांडली? तर आधुनिक आवर्त सारणी कोणी मांडली? तर हेनरी मोसलेनी मांडली. पहा, लक्षात ठेवा, हेनरी मोसलेनी. आधुनिक आवर्त सारणी बघा हेनरी मोसलेनी मांडली. या ब्रिटिश वैज्ञानिकांनी 1913 मध्ये मांडली. पहा, अणुअंक म्हणजे अणुकेंद्रकामधील प्रोटॉनची संख्या. समजलं? संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कोणत्या वर्षी झाली मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक 4 1956 मध्ये झाली. 6 फेब्रुवारी 1956 रोजी मराठी भाषिकांच्या महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना पुणे या ठिकाणी टिळक स्मारक मंदिरामध्ये झाली. पहा, या समितीचे अध्यक्ष केशवराव जेधे होते, तर SM Joshi सरचिटणीस होते. SM Joshi कोण होते? सरचिटणीस होते. हरित क्रांती मुख्यत्वे कोणत्या पिकाच्या बाबतीत यशस्वी ठरली होती? पहा, तर मित्रांनो तांदूळ आणि गव्हासाठी मित्रांनो खूप यशस्वी झालेली. पहा, सर्वात यशस्वी. या क्रांतीमध्ये काय झालं? उच्च उत्पादन देणाऱ्या बियाणांचा वापर करून या पिकाच्या उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ झाली. आणि इतर पिकाचा जर विचार केला तर मका आणि बाजरी यासारख्या इतर पिकावर सुद्धा या ठिकाणी लक्ष करण्यात आलं होतं, परंतु गहू आणि तांदूळ हे सर्वात जास्त फायदेशीर ठरली होती. पहा, त्याचबरोबर MS Swaminathan यांना भारतामध्ये हरित क्रांतीचे काय म्हणतात? मुख्य शिल्पकार मानलं जातं, ज्यांनी गहू आणि तांदळाच्या उच्च उत्पादक जाती विकसित करून देशाला अन्न सुरक्षा मिळवण्यासाठी यांनी मदत केली. पहा, MS Swaminathan यांनी. आणि नॉर्मन बोरलॉग यांना जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणतात. कोणाला? नॉर्मन बोरलॉग यांना. 1970 मध्ये बघा त्यांना नोबेल शांतता पुरस्कार भेटलेला आहे. कोणाला? नॉर्मन बोरलॉग यांना. आणि चिदंबरम सुब्रमण्यम यांना भारतातील हरित क्रांतीचे राजकीय जनक म्हणतात. पहा, हे पण लक्षात ठेवायचं, राजकीय जनक. राज्यपाल म्हणून नियुक्तीसाठी किमान वय किती असावं? तर मित्रांनो राज्यपाल म्हणून नियुक्तीसाठी किमान वय किती असावं? तर 35 वर्ष असलं पाहिजे. किती? 35 वर्ष. कोणत्या धरणाच्या जलाशयाला तानाजी सागर म्हणून ओळखलं जातं? तर पानशेत. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 पानशेतला. पहा, पानशेत धरण महाराष्ट्रामधील पुणे जिल्ह्यातील आंबी नदीवरती. कोणत्या? आंबी नदी. समजलं?
हे धरण पुण्यापासून किती बघा 50 किलोमीटर लांब आहे. पुण्यापासून 50 किलोमीटर लांब आहे. हे धरण मातीचे पहा. या धरणामुळे बनलेल्या पाण्याच्या जलाशयाला तानाजी सागर असं नाव देण्यात आलेलं आहे पहा. पर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि लगेच फोनपेमध्ये घुसा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच मित्रांनो या ठिकाणी 249 रुपये या नंबरला फोनपे गुगल पे करा. मी तुम्हाला सगळ्या PDF एका मिनिटामध्ये पाठवून देणार आहे पहा. बघा, पैसे आज ना उद्या कमावता येतील, परंतु गेलेली वेळ आणि नंतर येणारा पस्तावा हा आपला कधीच भरून येणार नाही. एकदा मित्रांनो आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब लागला तर 100% आपल्याला या ठिकाणी फायदाच होणार आहे पहा. कारण की ही नोकरी सोडू नका, होता होईल तेवढे वाटेल तेवढे प्रयत्न करा, परंतु अभ्यास करा. राहिलेला वेळ आहे आपल्या हातामध्ये आणि या संधीचा सोनं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, लवकरात लवकर सर्वांनी या ठिकाणी PDF घेऊन टाका मित्रांनो. फोनपेमध्ये जा लवकर, लवकरात लवकर, किंवा हा जो काही QR आहे हा स्कॅन करून लवकरात लवकर पेमेंट करा, किंवा फोनपे गुगल पे नंबर आपला हाच आहे पहा. त्यामुळे या नंबरला तुम्ही लगेच पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईन आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. कारण की मित्रांनो वेळ फार कमी आहे आणि अशी सुवर्ण संधी आपल्याला भेटलेली आहे की पुन्हा भेटण्याची शक्यता कमी पहा. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, गावातल्या गावामध्ये आपली नोकरी पहा.